नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सगळे ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर चला, सकाळचा व्हिडिओ टाकला आहे, त्याच्यावर मी टायटल लिहिलेला आहे, तो व्हिडिओ नक्की बघा, कारण शेवटचा व्हिडिओ ह्याच्यासाठी बोललेली आहे. आणि एका ताईचे कमेंट पण आहे. आज मला मन खुलून बोलायचं आहे, खूप दिवस झाले मी बोललेली नाही, तर धावपळ होती, मुलांच्या एक्झाम चालूच आहे, ते चालूच आहेत, तर त्यामुळं मी आता थोडं वेळ काढलेला आहे, कारण खूप दिवस झालं मला अशी कमेंट आहेत ना खूप, कारण काय म्हणतात काना कानातलं इयरिंग, माझं जे झुमके आहेत, झुबं काय म्हणतात, इयरिंगच म्हणते, झुमके झुबं बोलतेत ना, कमेंटमध्ये सांगा नक्कीच, सॉरी. परत तुझं मंगळसूत्र ताई, मला खूप वाईट वाटतं माहीत आहे ना, कधी मी कोणी माझ्याकडून मदत मागितली या विचारलं, तिचं रिप्लाय नाही दिलं की मला खूप बेकार वाटतं. त्यामुळं ना एक वेळ नाही, बार बार कमेंट आहे, ताई तुझं मंगळसूत्र खूप छान आहे, किती तोळ्याचं आहे, तुझं इयरिंग खूप छान आहे, इयरिंगची डिझाईन दाखव, सगळेच कमेंट आहेत. सगळे तुम्ही व्हिडिओ बघून त्याच्यावर कमेंट बघू शकता राजश्रीच्या चॅनलवर या ह्या चॅनलवर. तर हा व्हिडिओ त्यासाठीच बनवते, कारण सर्वांना माहीत पाहिजे कशाचं आहे, सोन्याचं किती तोळ्याचं आहे, इयरिंग कुठून घेतलं, किती तोळ्याचं आहे, कसं आहे आणि हे. तर चला, पहिलं आहे भावनाताईचं पण खूप काय, आणि सर्व मनापासून सर्वांना मनापासून धन्यवाद, कारण माझ्या मावशी माझ्या बहिणीनी मी साडी घातली तर फक्त आणि फक्त तुमच्यासाठी घातली. तुम्ही दोन वर्षापासून बघता तुमच्या जयूला तुम्ही भरपूर रिक्वेस्ट केली, तरी मध्ये थोडीशी साडी मी तुम्हाला दिल्लीत आल्यावर शॉर्टमध्ये दाखवली, त्याच्या अदरवाईज दाखवली नाही, पण फक्त आणि फक्त तुमच्यासाठी इथं साडी घातली मी, ते पण आठ दिवस साडी घातली, ठीक आहे. आणि साडीबद्दल पण सांगते, ताईने सांगितलंय साडीचं कलेक्शन पण दाखव ताई, तुझं कनेक्शन दाखव, मला आवडेल तर आम्हाला दाखव, तर ठीक आहे ते पण दाखवते, साडीचं कनेक्शन ते पण दाखवते. खूप साड्या काढलेल्या, रोजे घालायची, आठच दिवस घातली शायद मी, तर त्याच्यानंतर का नाही प्रॉब्लेम, आपला पर्सनल प्रॉब्लेम असतो ना, ते झालेलं मला व्हिडिओमध्ये सांगणं माझ्या जेवढ्या पण लेडीज आहेत त्यांना कळून जाईल. आणि त्यामुळं ते होतं, मग मंदिरात आपल्याला आरती बिरतीपाशी जायचं नाही, तर त्यामुळं काही मी जास्त करून ही करत नव्हती आणि लांबच होती, त्यामुळं तर तब्येत खराब होती, मला लई त्रास होतो, ठीक आहे, त्यामुळं. तर चला साडीचं पण दाखवते, माझं इयरिंग फिर गळ्यातलं. आणि त्याच्या आधी महत्त्वाचं गोष्ट हे आहे, मी साडी घातल्यावर कुणी सांगितलं जयू तुझा हिरवा चुडा पाहिजे होता, खूप छान दिसले असते मावशी, त्याचं पण उत्तर देते, हिरवा चुडा, माझी उंची, हे सगळं माझ्या आईलाही खुश व्हायची, माझी बहीण, सर्व मला गावातली माझे जिथं माझा जन्म झाला आहे तिथं सासरवाडी सर्व खुश होतात, उंच आहे, साडी घालू दे, ड्रेस घालू दे, जीन्स घालू दे, सगळी छान दिसते तिला. कारण का बांगड्या आता मी दोन हजार एकोणीसपासनं साडी कधी घालत नाही, पहिल्यापासून कधीतरी एखादी वेळ घालते, पण दोन हजार एकोणीसपासनं माझ्यापाशी हिरवे चुडे नाहीत, खरं सांगते. दोन हजार करोनामध्ये करोना आला, त्याच्यानंतर दोन वर्ष हल्ले नाही, त्याच्यानंतर आपलं राजश्रीच्या लग्नाला गेली, राजश्रीचं लग्न केलं, परत तशीच आली धावपळीत, ते पण बांगड्या नाही आणले, घरात तसं ठेवलं, ती बांगड्या तिथंच कुठं गेल्या मी विचारलं पण नाही, असतील असं नाही चितळीत, पण ते बांगड्यासुद्धा मी माझ्या हातातले मी चुडा लग्नात राजश्रीचा भरला, त्यावेळी मला पण भरपूर हिरव्यागार बांगड्या भरलेल्या, मी नटली नव्हती काय नाही हे पण सांगितलं, कारण खुशीत आणि करोना कालमध्ये लग्न चाललेलं, राजश्री ऑलरेडी आपण ह्याच्यामध्ये लग्न केलं होतं, कुठं कोर्ट मॅरेज, त्याच्यात अरेंज मॅरेज घरापुढं करत होतो, तरी पण मी मेकअप बिना माझ्या बहिणीच्या ह्याच्यामध्येच खुश होते, मला सर्व बघत होते, मी एकटी धावपळ करत होते, तेव्हा मी चुडा भरलेला तो पण तिथंच ठेवला कुठं, मग तेव्हापासून ना मग राजश्री दादू असे झाले, त्याच्यानंतर ते बांगडी का स्वतःचे असं हात गुंड राहतात <coughs> मग त्यामुळे लक्ष नव्हतं. तर आता इथून पुढं प्रत्येक माझ्या साडीचे म्हणा कसले पण, आता मी कसे मेकअप करते ह्याचे पण व्हिडिओ येतील, आयरन मस्कारा कसे लावते, मेकअप कसल्या पद्धतीने करायचं, नॉर्मल मेकअप कसं करायचा, हेवी मेकअप कसं करायचा, साडीवर कुठला मेकअप छान दिसेल, ड्रेसवर कुठला, जीन्सवर कुठला, हे सगळं माहिती देईन. ठीक आहे, सगळं मला माहीत आहे. मी कुठं पार्लर केलेलं नाही, तुम्ही बघता थ्रेडिंग स्वतःचं करते, हेअरस्टाईल कुठले बी कटिंग वगैरे सगळं मीच करत असते आणि कुठेही पार्लर केलेलं नाही. तर माझ्या चॅनलच्या थ्रू तुम्हाला सगळी माहिती भेटेल आणि सगळं शिकायला भेटेल. तर चला, माझ्या मावशीनं तुम्हाला सांगितलं मी माझ्यापाशी बांगडी नाही, तिथं तुम्हाला उत्तर भेटले. बांगड्या भेटतील मल्टी कलरमध्ये फॅन्सी, आणि कडे कुठे गेले ते तसले कडे भेटतील, पण आपल्याकडच्या हिरव्या बांगड्या माझ्यापाशी नाही. ठीक आहे, आता मी घरी गेल्यावर नक्कीच आणि इकडं तसल्या बांगड्या भेटत नाही, हिरव्या भेटतील पण गोल अजीबसे, तर मला ती आवडत नाहीत, आणल्या आणल्या फुटून पण जाते. तर इथं चिडी चिड्या बिड्या खूप आहेत. तर तर मला साडी घातल्यावर लय सुंदर दिसतेस आणि तुला साडीवरनं जर काढायला पाहिजे असं तसं खूप बोलल्या. मनापासून मनापासून धन्यवाद, मनापासून खूप खूप तुमच्या हातापाया पड, तुमच्या पाया पडते, माझ्या मावशींच्या बोलते, माझ्या मोठ्या बहिणींचे पण मला पाया पडणं या त्यांच्याकडून एवढा आशीर्वाद भेटतो, एवढं बोलू शकते ना, तर मनापासून धन्यवाद. असेच माझ्या डोक्यावर माझ्या परिवाराच्या हात राहू द्या बस. ठीक आहे, तर चला, मी तुमच्याबद्दल साडी घातलेली, मला साडी बिडी घालायची आवड नाही, पण आता इथून पुढे घालणार, पण ती पण योग्य, मला पण आनंद वाटला बरं का, साडीमध्ये माझा लुकच वेगळा दिसला मला पण थोडंफार. तर चला, मी पण हसले खेळले. इथं खूप सारे मला दिल्लीमधल्या बहिणी ओळखीच्या झाल्यात. आता मी शिलाई पण चालू केलेली आहे, माझं काम मी सुरुवात केलेली आहे कामाला. तर इथं या लागले स्टिचिंग वगैरे मी करायला लागली आता. बांगड्या वगैरेचं राजश्रीच्या घरातच पडलेला आहे, त्या हरामखोर दीप्यानं माझा टाळा तोडलेला आहे, त्या द दीप्याला पण दाखवते. ते टाळा तोडून राजश्रीच्या मी बांगड्या बिंगड्याचं सामान दिलेलं आहे, बॅगीचं, माझं दागिने वगैरे त्याच्यातच आहे. तुला दाखवते दीप्या, तू नाही जर तिथं ठेवलं, तू चोरी केली, मला तुझ्या गावातल्याच माणसाने सांगितलेलं आहे दीप्यानं चोरी केली आहे राजश्रीच्या घरातलं, तर तिथंच पडलेलं आहे. ती गेली का नाही ती साहित्य आणते, इथं भेटत नाही. मथुरेत मी साहित्य सुरुवात केलेली दोन हजार सोळापासून मी बांगड्या बनवायच्या, ते पण तुम्हाला शिकवीन. तर दुसरी गोष्ट आहे, क्या हुआ किशू? बसले वॉशरूममध्ये, तर चला गावी बसले, तर ते पण मी तुम्हाला शिकवेन, ठीक आहे. तर ताई भावना ताईंचं बोलते. <laughs> सोनूला मी खवळत होती, एवढा मोठं आहे पण त्याला अक्कल नाही सोनूला. माझं काय असतं ना, रिअल असतं कॅमेऱ्यात, हे तुम्हाला पण माहीत आहे. मी लपवून कुठं मागं त्या खवळले रागवली, कॅमेऱ्यात प्रेम दाखवलं हे नसतं. जे माझ्या स्टोनचे तोंडातनं म्हणजे गळ्यातनं निघतो त्या स्टोनमध्ये जर चुक्या केल्या मी कॅमेऱ्यात तो काटत पण नाही व्हिडिओ. मी त्या खवळली खवळली मुलांना. आणि ते आपल्या सोनूच्या भावना मावशीला खूप वाईट वाटलं आणि खूप हसले ताई बरं का. आणि ताईनी कमेंट केली की ज- ताई सोनूला उंच म्हणतेस तू तर कॅमेऱ्यात पण आवडता. हो ताई, माझी उंची भरपूर आहे. तुमच्या बहिणीला कॅमेऱ्याचं आपलं शूटच माझ्या शूटच करणार कोण नाही व्हिडिओ, इथं जवळच उभं केलेलं असतंय, त्यामुळं ते काय आप माझा कॅमेरा ताई आपला तुमचा कॅमेरा म्हणजे माझा आणि तुमचा एकच. तर आपला कॅमेरा खूप उंच आहे, माझ्यापेक्षा पण एवढं उंच आहे. मला एका बहिणीनंच दिलेला आहे, तिचा आशीर्वादच आहे. सवासनी घालत होत्या एक, मला एक सवासनी म्हणून मला हा गिफ्ट भेटलेला आहे मुंबईवरून, ठीक आहे. तर मी खूप जपून ठेवलेलं आहे, दोन वर्ष होत आले या स्टँडला. तर माझ्यापेक्षा खूप उंच आहे, पण त्याला थोडंसं शूट करणारं पाहिजे, लांब ठेवणारं. तर भावनाताईची कमेंट ना सोनूला खूप आवडली. तर चला असेच प्रेम राहू द्या ताई, तर खूप आनंद झाला, ठीक आहे. तर दुसरी गोष्ट कानातलं, कानातलं किती तोळ्याचं आहे, तर गळ्यातलं किती तोळ्याचं आहे. ताई मी तुम्हाला सांगू का, आज सोन्या दागिने तुमच्या आशीर्वादानं तुमच्या तोंडात तूप साखर, आणि नक्कीच एक दिवस असा येऊ द्या की जे बोलताय तुम्ही ते सोन्या दागिनेचं पण मला वस्तू भेटू द्या, ठीक आहे. आजपर्यंत नवऱ्यानं नुसतं घर घर घर, आपल्याला घर नाही घर नाही, आईबाप माझे गरीब आहेत असं म्हणून म्हणून त्यांच्या आईबाप म्हणजे माझ्या आईबाबा त्यांच्या आईबाबा सासरचे म्हणजे मावस आत्याच आहे, आईची बाबाची मावस बहीणच आहे, त्यामुळं तिकडं पण नव्हतं इकडं पण नव्हतं, जागा घेऊन घर बांधणं, इकडं पण मदत करणं, म्हणजे दोन दोन परिवार आणि एक माझा, तीन तीन परिवार म्हणा आता तुमच्या जावई बापूंच्या खांद्या होते. आणि आता मुलं पण मोठी झाली, तर माझा खूप लोड पडलेला आहे. तर त्यामुळं ना त्यांनी काय केलं आहे, दागिने वगैरे नाही ताई, दागिने तुम्ही असं बोला, दागिने घालायची सुविधाच नाही आजकाल. दागिन्याचं रेट झालं आहे ऐंशी पंच्याऐंशी ब्याऐंशी पंच्याहत्तर सत्तर बहात्तर हजार. तर कुणाचीच ऐपत नाही आता, आपली तर नाही, कारण मुलांचं शिक्षण खूप गरजेचं आहे. तर डिझाईन हे खूप आवडली म्हणताना, तर अशीच मी काय करते, मला नकली पण घालून देत नाहीत, म्हणते नको कशाला घालायचं, राहून दे, घातलं म्हणूनच काय म्हणते, म्हणजे ह्यांचं म्हणणं असतं काहीतरी मनात असेल पण तोंडात सांगत नाही. पण खूप रडायची पहिली दागिने बघून, मला द्या की घेऊन. त्यांचं असं म्हणणं होतं जागा घेतो मी, घर घेतो, आईबापांना ठेवतो घरात माझ्या, असं ह्यांचं म्हणणं होतं, सासरवाडीच्या लोकांना ठेवायचं आहे. मग हेच असं बोलत राहायचं, मग आपल्याला काय दागिनं घ्यायला वेळ भेटलं नाही. तर दुसरी गोष्ट तुम्हाला सांगते, दागिने ते माझे गंठण आहे ना, तुम्हाला आवडलं ना तसंच मला पण आवडलेलं. मग एका ताईला तिचं आवडलं म्हणून मी काय बोलले, ताई किती कुठून घेतलं ते? त्या बोलल्या गावाकडून आणलं ताई. मी म्हणलं मला पण आणा, किती रुपये जाते बघा आणि सांगा. त्या म्हणल्या ठीक आहे, नकली आहे ताई, नकली आहे आणि तुला घेऊन येते. मग ताई त्या गेल्या इथून, तर त्यांनी मला त्यो ही आणलाय. असं दिल्लीत पण खूप भेटून जातं, ठीक आहे. ऑनलाईन मी बघितलं ना आजकाल खूप एकशे बडकर एक नकली असली ना काय करायचं आहे, तेवढे छान छान हे भेटते आपले दागिने, गळ्यातलं म्हणा, नथ म्हणा. नथ एवढी का नाही तार असेल सोन्याची, ती पण मला राजश्रीने गिफ्ट केलेली आहे. जेव्हा राजश्रीला शिलाई वगैरे मी शिकवलं तेवढी सोन्याची तेवढी नथ आहे. बाकीचं का नाही मंगळसूत्र त्या ताईने आणून दिलेलं आहे. तर ती किती तोळ्याचं आहे आपण तोळ्यामध्ये त्याला काउंट करू शकत नाही, इतकं अनमोल आहे ती पण. ताईंचं गिफ्ट आहे, म्हणजे ती पैसे दिलेत मी, असं नाही बिना पैशाचं कुठं. मंगळसूत्र, जुडवी आणि सिंदूर हे कधी आईबापाचा पण घेऊ शकतो, माहेरचा आहेर म्हणून मंग हे पायातलं वगैरे पिचव्या, पण मंगळसूत्र वगैरे नाही. तर मी त्यांना पैसे दिले, त्यांनी दिलं. पण कानातलं बोलताय ना, कानातले पण झुबे असेच घेतलेले आहेत. आवडलं कुठून तर तिथूनच असं घेतलं दोन अडीचशे रुपयाचं, असं चार पाचशे रुपयापर्यंत कानातलं म्हणा गळ्यातलं खूप छान छान या लागलेत. नकलीला फेल, चोरं काय कमी आहेत वय आजकाल, आपल्यासारखं तर राहून द्या, आजकाल दिनदाडी नकलीवर पण माणसं मारायला लागले. त्या सोन्याचं घेऊन जीव घालवायचं कशाला. आणि एकतर आजकाल सोन्याचा भाव किती आहे, पण सोन्यापेक्षा ती नकली इतकी छान छान डिझाईन निघाले, ती घालून आपलं फिरलेलं मस्त नाही का, मग चांगलं झकासच की. त्यामुळं ते ताई मी काय करते, सोन्याचं नाही डोक्यातनं काढून टाकलंय. तर दागिने खूप रडायची, जर वटपौर्णिमा असली सणावाराला आपल्या तिकडं पहिलेच लई सोनं घालायचे आहे ना सर्व, आजकाल घाबरून कोण घेत नाही चोरांना पण. आणि परत माझं तर देणार आहे कोण नव्हतं, आम्ही भाड्याच्या खोलीत होतो, लग्न झालं की उमरजला. मग ह्यांचं एकच म्हणणं होतं, मी एकटं काम करणार आहे आणि जागा घेऊ, घर बांधून आईबापाला ठेवू, माझ्या बायकोला ठेवू, यांचं म्हणणं होतं. तर माझं म्हणणं होतं असं, तिथं पण ते पण करू द्या, मला काही पण असू द्या, मला एक मंगळसूत्राची खूप आवड होती, लई रडायची मी, म्हणायची सगळे नटायच्या, साडी घालायची, जयश्री घाल की, तेव्हा मला म्हणजे रडायचं याचं, मला मंगळसूत्र नाही, मला घेऊन देत नाही, सगळ्यांच्या गळ्यात आहे पण माझीच नाही, म्हणून मी लई रडायची. पण कधी माझी हौस पुरी झाली नाही. तर तुमच्या आशीर्वादानं का नाही, कधी ना कधी होईल, तुमचा आशीर्वाद आहे तोपर्यंत. आता लोड आहे त्यांच्या खांद्यावर खूप आहे, कर्जबाजारी आहे, खूप लोड आहे, त्यामुळं ना त्यांना मी काही आता फोर्स करत नाही. आणि मंगळसूत्र आपले एकच माझा हेच आहे, हे सगळं माझं महत्त्वाचं, माझं दागिने, हिरा मोतीचा जे पण आहे जगातली सगळं खुशी माझा नवरा आहे. त्यामुळं दागिन्याचं साईडला ताई एकशे बडकर एक नकली घालून घालायचं आजकाल.
मी कशाला आरशात पाहू ग म्हणायचं. तर चला, तुम्हाला सगळी उत्तर भेटली. अजून खूप काही उत्तरं द्यायचे आहेत, मन खुलून बोलायचं आहे म्हणलेली ना. खूप काही कमेंट आहेत, विसरून जाते. अशी गाय तिकडं वॉशरूम बसून बसून का नाही आवाज द्यायला लागली. तर बांगड्या नाही, साडीचं कनेक्शन दाखवते. तर नकली कानातलं पण तेच आहे, असंच घेतलेलं बँटिक्सचं, शायद बँटिक्सच म्हणतो ना आपण त्याला. आणि मंगळसूत्र एका ताईकडून मागवलेलं आहे, तर तसं आहे डिझाईन. तर ती पण नाही आता कोणाला पाहिजे असलं तर ताई तुम्ही हजारो डिझाईन भेटून जाते, घाबरू नका. आणि सोन्याचं असलं पैसे तरी घालू नका. आजकाल शेजारचे चोर निघतात, लांबचर तर राहू द्या, घरातलीच उठते चोर, चोरी चोरी करणारे. सोना सोन्या जीव अपघात आहेत सोन्याचं. हे माझं मंगळसूत्र इथून तिथून झडलंय. आता गेली होती म्हणजे चेंज करायचं. पाच पाच लटकन आहे, त्याच्यातले दोन दोन पडले, तीन आता दोन एका दोन आहे आणि एका तीन आहे, तीन तीन पडले बघा. हे सुद्धा मला चेंज करायचं भेटले नाही चेंज करायला. तर अशी अवस्था आहे, सांगायचं कशाला कुणाला, आणि लपवायचं पण काय आहे. आता मी तुमच्याकडून तर घेऊ शकणार नाही, माझ्याकडे काय असलं तर तुम्ही पण घेऊ शकणार नाही ना. तर तसंच आहे, त्यामुळं प्रामाणिक राहायचं, जे आहे ते सत्य मी सांगून देते. तर आता मी गेली तर माझं मंगळसूत्रसुद्धा मला चेंज करायला भेटलं नाही. तर चला काळजी घ्या आणि काही सोनं दागिने घालू नका. हाय नकली सांगून टाकलं, परत विचारू नका किती तोळ्याचं आहे. तर काळजी घ्या, भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला की लाईक सबस्क्राईब शेअर नक्कीच करा. साडीचं कलेक्शन घेऊन येते, मेकअपचं सगळं सगळं सांगत जाईन, कामं सुरुवात केलेली आहे. तर आशीर्वाद प्रेम राहू द्या. धन्यवाद. चला मी गा जाऊन येते गाईचे वॉशरूममध्ये जाऊन साफ करून येते.